नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी swamil bhandare आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त पूर्व परीक्षा गट क 2025 ही लिपिक आणि टंकलेखकचा जो काय पगार असतो हा आपल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने असतो हा थोडक्यात मी आजच्या या सेशनमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच संयुक्त पूर्व परीक्षा गटकची जाहिरात आली आणि त्याच्यामध्ये लिपिक टंकलेखन जागाही भरपूर आलेल्या आहेत आणि अजूनही त्याच्यामध्ये वाढ होणार आहे अशी प्राथमिक माहिती या ठिकाणी मला मिळालेली आहे. ज्या काही जागा आलेल्या आहेत त्यानुसार आपण बघूया की आता बघा, लिपिक टंकलेखकचा जो काही पगार आहे तो S6चा लेवलचा पगार आहे, 19,900चा बेसिक पे आणि जवळजवळ 63,200 पर्यंत या ठिकाणी पगार तो जाऊ शकतो. तर बघा, त्याच्यामध्ये अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते असतात ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि टोटल शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपल्याला समजेल की जो लिपिक टंकलेखकचा जो काही पगार आहे तो एकूण किती मिळतो, मग त्याच्यामध्ये मंत्रालय जे लिपिक आहेत त्यांना किती असेल आणि इतर जे काय आहेत त्यांना किती असेल, या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहे. तर बघा, जे काय लिपिक टंकलेखकच्या जागा आहेत त्या 852 पर्यंतच्या जागा आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरून घ्या, ह्या जागा अजून पुढे जाऊन वाढणार आहेत. बघा, आता आपण पुढे जाऊया, यावरून आपल्याला काही गोष्टी समजतील की बाबा दरवर्षी पगारवाढ कशी होते. तर बघा, बेसिक पेच्या 3% वाढ या ठिकाणी, बेसिक पेच्या 3% वाढ दरवर्षी होत असते. आता यामध्ये ऑक्टोबर जॉईनिंगमध्ये ज्यांची ऑक्टोबरमध्ये ज्याची जॉईनिंग झालेली आहे त्यांना जुलै महिन्यात वेतन वाढ होते. ऑक्टोबरमध्ये ज्याची जॉईनिंग असेल त्यांची जॉईनिंग ज्याची असेल त्यांना जुलै महिन्यात वेतन वाढ होते. बघा, पुढील येणार आहे जुलै महिन्यामध्ये, यामध्ये वेतनवाढ होत असते जुलै महिन्यामध्ये. आणि ज्यांचे मे मध्ये जॉईनिंग होते बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांची जानेवारीमध्ये त्यांची वेतनवाढ होत असते. बघा, पगारवाढ जशी होते दरवर्षी ती याप्रमाणे होते. बघा, आता पुढे जाऊया आपण की महागाई भत्ता कसा असतो. आता याच्यामध्ये महागाई भत्ता जो आहे तो वर्षातून दोनदा वाढ होते. बघा, वर्षातून दोनदा, दोन वेळेस हा महागाई भत्ता वाढ जातो 6-6 महिन्याला. आता बघा, याच्यामध्ये काय करतं केंद्र सरकार अगोदर या ठिकाणी महागाई भत्ता वाढवत असते आणि त्यानंतर राज्य सरकार वाढवत असते. बघा, शासन निर्णय येतो आणि त्यानंतर आपल्या राज्यातील वेतनवाढ होत असते महागाई भत्त्यामध्ये. पहिल्यांदा केंद्र सरकार वाढवते आणि त्यानंतर राज्य सरकार वाढवते. राज्य सरकार.
बघा विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत केंद्राचा निर्णय होत नाही महागाई भत्त्याचा तोपर्यंत राज्यामधला निर्णय होत नाही. बघा त्यानंतर बघा पुढे जाऊया, कारण ह्या गोष्टी तुम्हाला समजणं खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये बघा शहरानुसार जे काही वर्गीकरण केलेलं आहे की एक्स क्लास असेल, XYZ या प्रमाणात शहरानुसार याचं वर्गीकरण केलेलं आहे. मग एक्स जो काही क्लास आहे त्याच्यामध्ये बघा मुंबई आणि पुणे ही दोनच शहरे या ठिकाणी येतात. मग यानुसारच तुम्हाला सांगतो वेतन मिळत असते आपल्याला, यानुसार त्यांचं वेतन या ठिकाणी ठरवलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा एक्स क्लासमध्ये नागपूर, नाशिक, औरंगाबाद, सांगली, त्याच्यामध्ये परत कोल्हापूर असे वेगवेगळे शहरे येतात. बघा आता त्यानंतर आणि झेड क्लासमध्ये जी काय मुंबई एक्स आणि वाय क्लास जे आहेत त्या क्लासमध्ये येणारे जी काही शहरे आहेत ते सोडून इतर सर्व महाराष्ट्र या ठिकाणी झेड क्लासमध्ये येतो आणि त्यांना त्या प्रकारची वेतन श्रेणी भेटते. मग आता आपण पुढे जाऊन बघूया की कशा प्रकारे या ठिकाणी ते वेतन श्रेणी भेटते. बघा आता आपल्याला ते पुढे जाऊन समजेलच, पण आपण त्यानंतर जी काय पेन्शन भेटते बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ही जी काय पेन्शन आहे ही पेन्शन जो कर्मचाऱ्याचा पगार आहे तो कर्मचाऱ्याचा पगार त्यामधून 10% या ठिकाणी पेन्शनसाठी रक्कम दिली जाते आणि गव्हर्नमेंट जी काय आहे ती 14% या ठिकाणी ती पेन्शन जमा करत असते. ही पेन्शन स्कीम जी काय आहे ती पेन्शन स्कीम ही केंद्र सरकारची वेगळी असेल किंवा राज्याची असेल, त्यामध्ये पेन्शनसाठी 10% रक्कम ही पगारातून जो काय बेसिक पे आहे ते बेसिक पे मधून 10% कर्मचाऱ्याच्या ह्यातून कट होते आणि सरकार 14% भरते आणि ते पेन्शन नंतर आपल्याला ती मिळत असते. बघा आता विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊन आपण बघूया काय सांगितलं की ट्रान्सपोर्ट अलाउन्स जो काय आहे, आता आपण लिपिक टंकलेखनचा पगार बघत असल्यामुळं जो काय S6 ह्या लेवलचा बेसिक जे काय पगार आहे तो लिपिक टंकलेखकला भेटत असतो. त्याप्रमाणे ट्रान्सपोर्ट अलाउन्स हा 1000 रुपयापर्यंतचा मुंबई, नागपूर, पुणे जे काय ही शहर आहेत यांच्यासाठी हा 1000 पर्यंतचा आहे आणि इतर महाराष्ट्र उर्वरित जो काय महाराष्ट्र आहे त्यांच्यासाठी 675 रुपयाचा ट्रान्सपोर्ट अलाउन्स या ठिकाणी होत असतो. बघा आता त्यानंतर लिपिक टंकलेखकला जो काही बेसिक पेमेंट आहे ते बेसिक पेमेंट जे काय आहे ते 19,900 पर्यंतचं बेसिक पेमेंट मिळत असतं. पण त्याच्यामध्ये अलाउन्सेस जे काय आहेत बघा, HRA तो 5,400 पर्यंत आहे, DA 53% म्हणजे 10,547 पर्यंत आहे, TA 1,000 रुपयापर्यंत आहे, CLA 200 पर्यंतचा आहे. बघा अलाउन्सेस जे काय होतात ते अशा प्रमाणे असतात आणि बेसिक लेवल जे लिपिक टंक लेखकला आहे ते 19,900 पर्यंतचं मिळत असतं. बघा आता त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सांगायचं झालं तर बेसिक लेवल आपण आता या ठिकाणी समजून घेऊया की 19,900 पर्यंतचं बेसिक लेवल या ठिकाणी भेटते. परंतु हे 19,900 पर्यंत आणि इतर काही घटक आहेत की ते त्याच्यामध्ये ऍड होतात. मग आपण पुढे जाऊन बघू की ग्रॉस सॅलरी जी काय आहे ती कशा पद्धतीनं होत असते. आता तुम्हाला HRA, DA, TA, CLA आणि DA adjust ह्या गोष्टी तुम्हाला किती आहेत ते तुम्हाला आता पाठीमागे याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मग बेसिक आणि ह्या सगळ्या गोष्टी मिळून टोटल जो काही ग्रॉस सॅलरी लिपिक टंक लेखकचा आहे तो बघा 41,310 रुपये हा नेट जाता असतो, 41,310 रुपयापर्यंत. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये पुढे जाऊन जो काय डिडक्शन जी काय आहे प्रूफ टॅक्स 200 रुपये, ज्या ग्रॉस जे काय इन्शुरन्स आहे तो 480 रुपये आणि स्टाम्प रेव्हेन्यू जो काय आहे तो 1, परत DCPS जो काय आहे तो 10% 3,045 रुपयापर्यंत आहे आणि DA जी काही ॲडजस्टमेंट जी काय आहे ती 4,263 रुपयापर्यंत, असं 7,989 रुपयापर्यंत जो काय टोटल डिडक्शन जे काय आहे तो होत असतो. आणि यामधून मग पुढे जाऊन आपण जर बघितलं, बघा पुढे जाऊन जर आपण बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो तो या ठिकाणी 7,989 रुपये जो काय नेट हा जो आलेला जो काय आहे 41,310 रुपये यातनं कट होतो आणि उर्वरित पेमेंट तुम्हाला मिळत असतं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मंत्रालयीन क्लार्क जे आहेत त्यांना टोटल 33,321 रुपये हे पेमेंट मिळतं. बघा आता महाराष्ट्रातील जे काही सर्व लिपिक टंक लेखक पहिल्यांदा जॉईन होतील त्यांना एवढं पेमेंट भेटेल, किती 33,321 रुपयापर्यंत पेमेंट मिळेल. परंतु जे काही मंत्रालयीन क्लर्क आहेत त्यांना या ठिकाणी 5,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला भत्ता मिळणार आहे. ती घोषणा 4 जानेवारी 2024 ला केलेली आहे. मग जो काही मंत्रालयीन क्लर्क आहे त्यांना तो टोटल पेमेंट जे काही मिळतंय ते 38,321 रुपये जे मंत्रालयीन क्लर्क आहेत त्यांना ते मिळतं. बघा आणि इतर जे काही महाराष्ट्रातील उर्वरित जे काही क्लर्क असतील बघा त्यांच्यासाठी 33,300 रुपये ही पहिली सॅलरी या ठिकाणी त्यांना मिळत असते. अशा प्रकारे जो काही पेमेंट या ठिकाणी होतं ते मंत्रालयीन लिपिक टंकलेखनसाठी पेमेंट या ठिकाणी होत असते. आता टोटल जी काय आहे ती तुम्ही लक्षात घ्या, मंत्रालयीन क्लर्कला 38,300 रुपयाची जी ही पेमेंट भेटते आणि इतर उर्वरित महाराष्ट्रासाठी 33,321 रुपये या ठिकाणी मिळतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचं जी काय पेमेंट आहेत ते पेमेंट या ठिकाणी लिपिक टंकलेखकला मिळत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर जागा आहेत आणि बरेच जे काय ज्यांचं टायपिंग झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हे जे काय स्वप्न आहे लिपिक टंकलेखकचं सरकारी जॉब मिळवण्याचं, त्यांना अशा प्रकारचे जे काय बेसिक पेमेंट असतील आणि टोटल कॅश इन हातामध्ये तुमचं जे काय मिळणारं जे काय मंथली पगार जो आहे तो अशा प्रकारचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवायला विसरू नका. बघा या ठिकाणी मी थांबतो आणि भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. धन्यवाद.